आज दिनांक चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी महसूल सप्ताहानिमित्त मंडळ अधिकारी कार्यालय पडेल येथे छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान अंतर्गत दाखले वाटप व इतर महसूल खात्यातील कामांसंदर्भात कार्यक्रम घेण्यात आला. सदर कार्यक्रम पडेल मंडळ मंडळ अधिकारी सौ रेश्मा कडुलकर यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला. सदर कार्यक्रमास पडेल महसूल अधिकारी श्री परुळेकर सर, गिर्ये महसूल अधिकारी श्री नाडकर्णी भाऊ, रामेश्वर महसूल अधिकारी श्रीमती डिंगे मॅडम, विजयदुर्ग महसूल अधिकारी गादे बोईना सर, त्याचप्रमाणे पुरळ महसूल सेवक श्रीमती पुजारे मॅडम, वाघोटन महसूल सेवक श्री मेडबावकर सर, विजयदुर्ग महसूल सेवक श्री डोंगरे, गिर्ये महसूल सेवक श्री राठोड भाऊ उपस्थित होते. या कार्यक्षेत्रातील पोलीस पाटील श्री दुधवडकर, श्री पाटील, श्री घाडी, श्री मोंडकर, सौ गुरव मॅडम हे या कार्यक्रमास उपस्थित होते. त्याचप्रमाणे माही सेवा केंद्र पडेल यांच्याकडून श्री रुपेश जाधव व माही सेवा केंद्र गिर्ये यांच्याकडून श्री रामचंद्र सिरके हे उपस्थित होते. सदर कार्यक्रमात जातीचे दाखले व वय अधिवास दाखले सात बारा फेरफार वितरित करण्यात आले. त्याचप्रमाणे खातेदारांकडून वारस तपासाबाबतचे अर्ज स्वीकारण्यात आले. सदर कार्यक्रमास आलेल्या ग्रामस्थांना पीक पाहणी व ॲग्रीस्टॅक त्याचप्रमाणे महसूल खात्याच्या कामाबाबत माहिती देण्यात आली.